Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. स्टॉर्मसॉफ्ट्स टेक्नॉलॉजीमध्ये ए आय वर मार्गदर्शन व इंटर्नशिपच्या मुलांचा प्रमाणपत्र वितरण सोहळा संपन्न. इचलकरंजी येथील नामांकित कंपनी स्टॉर्मसॉफ्ट्स टेक्नॉलॉजी यांनी ए I artificial intelligence विषयावर अभियांत्रिकी विद्यार्थ्यांसह त्यांच्या पालकांना मार्गदर्शन करण्याचा सोहळा व भविष्यातील वृक्षांचे महत्त्व ओळखून मुलामुलींना झाडांचे रोपटे व प्रमाणपत्र वितरण सोहळा आयोजित केला होता. यामध्ये एकशे पन्नासपेक्षा जास्त वेगवेगळ्या कॉलेजच्या मुलांनी व पालकांनी यामध्ये सहभाग घेतला होता. या कार्यक्रमाची सुरुवात स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमा पूजनाने पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आली. मान्यवरांच्या स्वागतानंतर इंटर्नशिप केलेल्या विद्यार्थ्यांनी आपले अनुभव सर्वांसमोर मांडले. तसेच पालकांनीही स्टॉर्मसॉफ्ट्स टेक्नॉलॉजी कंपनीबद्दल आपले विचार व्यक्त केले. या कार्यक्रमात कॅम्प्युटर I O T विभागाचे विभाग प्रमुख H O D A D C T Ashta येथील डॉक्टर तहसीन मुल्ला सर यांनी विद्यार्थ्यांना ए आयमध्ये करिअरच्या संधीबद्दल सखोल मार्गदर्शन केले. तर दुसरे प्रमुख पाहुणे senior A I lead, Tata communication limited, Pune येथील बळवंत गोरड यांनीही आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि डेटा सायन्सबद्दल विद्यार्थ्यांना माहिती दिली व त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाची सांगता करताना स्टॉर्मसॉफ्ट्स टेक्नॉलॉजी कंपनीचे संस्थापक आणि सीईओ अंकुश पोळ यांनी विद्यार्थ्यांचे व पालकांचे आभार मानले. त्यांनी विद्यार्थ्यांना पुढील शिक शैक्षणिक आणि व्यावसायिक वाटचालीसाठी मदतीचे आश्वासन दिले. तसेच कंपनीच्या विविध उपक्रमांमधील सहभागाबद्दल आणि विद्यार्थ्यांच्या प्रगतीबद्दल समाधान व्यक्त केले. तर या कार्यक्रमातील मार्गदर्शनामुळे विद्यार्थ्यांना ए आय आणि त्यांच्या विविध पैलूंबद्दल सखोल माहिती मिळाली. तसेच पालकांनाही आपल्या मुलांच्या करिअरच्या संधीबद्दल अधिक स्पष्टता आली. स्टॉर्मसॉफ्ट्स टेक्नॉलॉजीच्या या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांच्या भविष्याची वाटचाल अधिक सुकर होण्यास मदत होईल, अशी अपेक्षाही त्यांनी यावेळी व्यक्त केली. यावेळी एस आय टी पॉलिटेक्निक कॉलेजच्या I T विभागाच्या विभाग प्रमुख व स्टाफ मेंबर तसेच सुहास शिंदे, संतोष माने, अरुण कुंभार, राजेंद्र पाटील, करिश्मा नदाफ, श्रेयस माळी, सुप्रिया पोळ, नम्रता चौगुले, अजय सर, आरती मॅडम, आदर्श माळी, शंतनू कांबळे, आदित्य लायकर आदींसह विद्यार्थी, विद्यार्थिनी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट.
कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of I T sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
स्टॉर्मसॉफ्ट टेक्नॉलॉजी.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
Shakti news YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.